नमस्कार मित्रांनो, चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मुंबई ए आर ओचा आर्मी अग्निवीर भरतीचा निकाल जाहीर झालेला आहे आणि ह्या निकालामध्ये आपल्या अकॅडमीचे, आपल्या क्लासचे हे तेवीस विद्यार्थी जे आहेत ते आत्तापर्यंत अंतिम यादीमध्ये आपल्याला त्यांचं नाव पाहायला मिळतं आहे. तर पहा, आपल्या क्लासमध्ये एकूण त्र्याण्णव विद्यार्थी होते. त्या त्र्याण्णव विद्यार्थ्यांपैकी पंच्याऐंशी विद्यार्थी जे होते त्यांनी पेपर क्वालिफाय केला होता, परंतु दुर्दैवानं काही विद्यार्थी जे आहेत ते ग्राउंडमध्ये म्हणजेच मैदानी चाचणीमध्ये बाहेर पडले गेले. त्यानंतर बरेचसे विद्यार्थी हे मेडिकल पॉईंट असल्यामुळं बाहेर पडले गेले आणि जे कुणी मुलं विद्यार्थी पेपरला बसले होते त्यांच्यापैकी आपल्या क्लासच्या तेवीस विद्यार्थ्यांची निवड ही फायनल मेरिट लिस्टमध्ये झालेली आहे. तर निवड झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे मी क्लासच्या वतीनं, आपल्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं हार्दिक अभिनंदन करतो. पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. ज्या विद्यार्थ्यांना अपयश आलं असेल त्या विद्यार्थ्यांनी खचून न जाता पुन्हा एका नव्या उमेदीनं तयार व्हायचं आहे आणि आपलं जे स्वप्न आहे ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी पुन्हा एकदा लढायचं आहे. तर आपली ऑफलाईन ऑनलाईन स्वरूपाची बॅच आता सुरू झालेली आहे आणि आपल्याला जर लेखी परीक्षेमध्ये प्रावीण्य मिळवायचं असेल तर आम्ही तुम्हाला त्यामध्ये शंभर टक्के खात्रीशीर पद्धतीने मदत करू शकतो. तर आपल्या क्लासमध्ये या, ॲडमिशन घ्या आणि आपला जो लेखी परीक्षेचा टप्पा आहे, जो पहिला टप्पा आहे, तो नक्कीच आपण आमच्या सोबतीने पूर्ण कराल अशी खात्री आहे. धन्यवाद.